जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, आपण जर अस्सल महाराष्ट्रीयन मराठी असाल तर आपणाला विनंती आहे की आपण हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघावा. महाराष्ट्रामध्ये मुंबईची लढाई, मुंबईच्या लढाई पाठीमागे भाजपचे असणारे षडयंत्र आणि मग मुंबई निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या ताब्यात मुंबई का जावी याचा घेतलेला हा संपूर्ण आढावा. मराठी असाल, मराठी स्वाभिमान बाळगलेला असाल, उरात मराठी भाषेची धग असेल किंवा आपणाला जर मुंबईकर म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून जर मिरवायचं असेल तर आपण नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं चाललंय काय? ठाकरे परिवाराच्या हातात मुंबई जाणार का? आणि आपण काय करायला हवे? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचे तर लक्ष आहेच, परंतु देशातल्या सगळ्या राज्यातील सगळ्या नेत्यांचे या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे लक्ष लागलंय. सबंध देशामध्ये सगळ्यात मोठी महानगरपालिका आणि सगळ्यात मोठं बजेट असणारी महानगरपालिका म्हणून मग मुंबईचा नावलौकिक सर्वांना माहीत आहे. मुंबईचा लौकिक गुजरातमध्ये जाणार हे आता जवळजवळ निश्चित बनत चाललं आहे. महाराष्ट्रातल्या काही लोकांनी मुंबई गुजरातला अंदन देण्याचा प्रयत्न सुरू केलाय का, अशी कुठेतरी मनामध्ये शंका येऊ लागलीय. मित्रांनो, मुंबईचा नावलौकिक, मुंबईचे जे महत्त्वाची स्थानकं आहेत ती गुजरातमध्ये घेऊन जाण्याचा भाजपाचा प्रयत्न यशस्वी होताना दिसतो आहे. मुंबईचे हिरे व्यापारी असतील, मुंबईचं बॉलिवूड क्षेत्र असेल आणि आता क्रिकेटची पंढरी म्हणून गणल्या जाणाऱ्या मुंबईचं वानखेडे स्टेडियम. आता भारतीय क्रिकेटची मुंबईमध्ये एकही फायनल होत नाही. जेव्हापासून नरेंद्र मोदी स्टेडियम सुरू झालं तेव्हापासून मुंबईमध्ये एकही सामना खेळवला जात नाही. म्हणजेच मंडईचा नावलौकिक कमी करण्याचा प्रयत्न 100% सुरू झालाय. मग मुंबईला केंद्रशासित प्रदेश बनवण्यासाठी भाजपाच्या हालचाली सुरू झाल्यात. या सगळ्या घडामोडी मराठी माणसांनी लक्षात घ्यायला हव्यात. मग मुंबईचं बजेट एवढं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या 29 महानगरपालिका यांचं बजेट जर घेतलं, त्या बजेटच्या तुलनेमध्ये आपण जर पाहिलं गेलं तर सगळ्या महानगरपालिकांच्या बजेटच्या 3 पट असणारं मग मुंबई महानगरपालिकेचे एकूण वार्षिक बजेट आहे. ते जवळजवळ 75,000 कोटींच्या जवळ एवढं मोठं बजेट आहे. आणि या एकाच कारणासाठी भाजपच्या दिल्ली शहानशहांना, दिल्लीतील नेत्यांना मुंबई महानगरपालिका खुणावते आहे. आणि मुंबईमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांनी मुंबईसाठी ठेवलेल्या 1 लाख कोटी रुपयांच्या ठेवी आजही महाराष्ट्रातल्या नेत्यांना, दिल्लीच्या नेत्यांना खुणावत आहेत. म्हणूनच तर मुंबई महानगरपालिका भाजपला, शिंदेंना ताब्यात हवी आहे. मोदी शहा मुंबई मनपाचा ठेवीचा पैसा बँकेमध्ये सोडतोय असं त्यांचं म्हणणं होतं. मध्यंतरी नरेंद्र मोदींचा मुंबईचा दौरा होता, अमित शहांचा मुंबईचा दौरा होता, तेव्हा मुंबई महापालिकेच्या बजेटमध्ये बजेटच्या ठेवी 1 लाख कोटी ठेवी मुंबईमध्ये बँकेमध्ये ठेवल्या होत्या. त्याच्या व्याजावर मुंबईकरांची बहुतांश कामे होतात.
परंतु अमित शहा यांनी मुंबईमध्ये आल्यानंतर म्हटले होते की मुंबईचा पैसा बँकेत पडतोय. तेव्हापासून तो पैसा भाजपने वापरायला सुरुवात केली. प्रशासक असतानाला जवळजवळ आत्तापर्यंत 15 ते 20 हजार कोटी रुपये मुंबईतल्या फिक्स डिपॉझिट ठेवी म्हणून वापरायचं ठरवलं आणि तो पैसा संपला. अक्षरशः कोरोना, महापूर, मुंबईवरचं मोठं संकट, एखादं संकट आलं तर त्या काळामध्ये हा पैसा उपयोगी पडेल यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी हा पैसा मुंबईकरांच्या भल्यासाठी गेल्या 30 वर्षांपासून जपून ठेवलाय आणि तो एका दणक्यात भाजपने संपवायला सुरुवात केलीय. त्या ठेवीचा दुरुपयोग होणार नाही याची काळजी बाळासाहेबांनी, उद्धव ठाकरेंनी पुरेपूर घेतली होती. परंतु भाजपाला मात्र मुंबईचं, मराठी माणसांचं, महाराष्ट्राचं देणं घेणं नाही. फक्त मुंबईला केंद्रशासित प्रदेश बनवायचं व मुंबई गुजरातच्या ताब्यात घेऊन जायची हे भाजपचं मात्र स्वप्न आहे. आणि मराठी माणूस हे बघत राहणार का, हा मराठी माणसांना पहिल्यांदा मासा प्रश्न आहे. महत्त्वाचा प्रश्न, 16 तारखेला मुंबई महानगरपालिकेचा निकाल काय लागेल? मराठी माणसांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी आरपारची लढाई आहे. जर का मुंबई भाजपाच्या ताब्यात गेली तर मुंबईतले सगळेच्या सगळे महत्त्वाचे बिझनेस, मुंबई महापालिका सगळीच्या सगळी लोखली जाईल. मुंबईसाठी भाजपा आसुसलेली आहे. खुद्द नरेंद्र मोदी, अमित शहा प्रचाराला मुंबईमध्ये येऊ शकतात. मुंबईमध्ये शेवटचे 4 ते 5 दिवस भाजपचं अख्खं केंद्रीय मंत्रिमंडळ मुंबईमध्ये तळ ठोकून बसू शकते. तेव्हा मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून आत्ता तरी मुंबईमध्ये फक्त आणि फक्त ठाकरे ब्रँड चालणार हे दाखवून देण्याची वेळ आता आलेली आहे. 62 वर्षापूर्वी गुजराती नेत्यांचे स्वप्न मराठी नेत्यांनी धुडकावून लावत मुंबई आपल्या ताब्यात ठेवली होती. जवळजवळ 7 मराठी लोकांनी आपले बलिदान दिलं होतं ते मुंबईसाठी. तेव्हा देखील गुजराती लोक मुंबईला लुटण्यासाठी येत होते. आत्ता देखील गुजराती नेते मध्यवर्ती सत्ता काबीज करण्यासाठी येत आहेत. तेव्हा महाराष्ट्रातील मराठी माणसांनी आता जागे होणं गरजेचं आहे. मुंबईतील मराठी माणूस टीका आणि काम अतिशय समजूतदारपणे करतोय. भाजप शिवसेना प्रमुखांमुळे महाराष्ट्रामध्ये वाढली. आता मात्र भाजप विसरलेली असते. भाजपला मुंबईमध्ये पाय पसरायला दिले उद्धव ठाकरेंनी. शिवसेना प्रमुखांनी भाजपला सबंध देशामध्ये पाय पसरायला दिले शिवसेना प्रमुखांनी. आणि आज भाजप कुणावरही आपला बळजबरी करते तर शिवसेनेवरती. मित्रांनो, भाजप ही महाराष्ट्रातली कामचुकार आणि आपल्या सगळ्या मित्रपक्षांना लुबाडणारी एक पार्टी आहे. परंतु आजही मुंबईमध्ये मराठी माणूस आहे, मराठी माणसांचा दरारा आहे, मराठी माणसांची छाप आहे, ती फक्त आणि फक्त ठाकरेंमुळे असल्याचं आपणाला जाणवतंय.
काही लोक म्हणतील की मुंबईतले मराठी माणूस मुंबईच्या बाहेर गेले, मुंबईतले बरेच उद्योगधंदे मुंबईच्या बाहेर गेले, परंतु मुंबईमध्ये आजही जो दरारा आहे ना, तो उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यामुळे आहे. जर कोणी मुंबईबद्दल, कोणी मराठी माणसाबद्दल कोणी वाईट बोललं तर पहिली कानाखाली बसते ती शिवसैनिकांची. म्हणूनच अनेकांची त्यामुळे आजही मुंबईमध्ये जी मराठी टिकून आहे ना, ती फक्त आणि फक्त शिवसेनेमुळे आणि मनसेवर असल्याचे यावरून जाणवत आहे. मराठी माणसांवरती अत्याचार करत असला की आजही कानाखाली आवाज काढणारी फक्त शिवसेना आणि मनसे आहे. भाजप आणि काँग्रेस फक्त बघत बसणारी संघटना आहे. काँग्रेस असो किंवा भाजप, मात्र शिंदे यांची शिवसेना नेमकी काय करते? तिला मुंबईबद्दल काही आपुलकी आहे की नाही? मराठी माणसाबद्दल काही आपुलकी आहे की नाही? मग ती कुठे असते असा प्रश्न करतो. दिल्लीच्या उन्मत्त राजकारण्यांनी आणि महाराष्ट्रातल्या त्यांच्या बाजार बुनगे आणि राजकारण्यांनी यांच्या हातात जाणार नाही मुंबई महापालिका, याची काळजी मात्र मुंबईतल्या मराठी माणसांनी नक्की घ्यावी. ही महत्त्वाची बाब आज मराठी माणसांना मुंबईमध्ये सांगावीशी वाटते. भाजप कपटी आहे, भाजप पाताळयंत्री आहे. भाजप मराठी माणसांना संपवण्यासाठी, मुंबई महापालिका गुजरातच्या ताब्यात देण्यासाठी भाजप काम करते. धर्मनिरपेक्ष तत्व गुंडाळून टाकून कारभार करणारी भाजपा. सगळे लोक संघाचे, त्यात बदल झालाय, सगळ्या गोष्टी घडत आहेत, परंतु या पाठीमागे मित्रांनो मराठी माणसांनी विचार करायला हवा. संपूर्ण मुंबईतील एक गठ्ठा मराठी मत जर एकत्र झाली तर मात्र मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधू तुमचा भगवा फडकेल, मराठी माणसांची मान ताठ होईल. आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना जगायचं आहे, तुम्हा सर्वांना काम करायचं आहे. आगामी 16 तारखेला जो निकाल येईल तो मराठी माणसांच्या गुलालाचा असेल. मराठी माणूस गुलाल उधळून असा निकाल हवाय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटते? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. मग मुंबई ही मराठी माणसांच्या ताब्यात असावी की नाही यावर आपल्या प्रतिक्रिया द्या. नक्कीच आम्ही त्याची वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद.